चला मुलांनो, मी तुम्हाला आज गोष्ट सांगतोय. या चित्रामध्ये तुम्हाला एक महान व्यक्ती दिसतो का? सर्वप्रथम या महान व्यक्तीसाठी आपल्या वह्या बाजूला ठेवून एक जोरात क्लॅप करायचा. आता मी गोष्ट सांगतो, गोष्ट नीट ऐकायची. या व्यक्तीचं नाव तुम्ही वाचत आहात, वाचायला का तुम्ही? बघा, त्या दिवशी सकाळचे 6 वाजले होते आणि तिकडं आपल्यासारखी सकाळ नसते बरं का. हे भैया, हे भैया, आपल्यासारखी सकाळ नसते, बंद करते. आपल्यासारखी सकाळ नसते, थोडंच ऊन येतंय, थंडी तर एवढी मोठी वाजते आहे, स्वेटर लिवलेलं, बर्फ पडलेलं असतंय, बाजूला कानंसुद्धा उघडे ठेवायला जमत नाही. आणि थंडी वाजू नये म्हणून तिथले लोक काय करतात, तिथले लोक गरम गरम चहा पित नाहीत, तर अंगामध्ये गरमी यावी म्हणून दारू पितेत. आणि यांच्या खोलीमध्ये स्टोचा आवाज चालू होता. काय चालू होता? स्टोचा आवाज. तुम्हाला माहिती आहे का स्टो राखेलचा अगोदरचा हवा मारायचा, आता गॅसचा निघालाय. अगोदर स्टो होता, गॅसचा नाही बरं का, रॉकेलचा होता. आणि भरर असा आवाज होत होता. आणि त्या भरर आवाजावर काय होतं, त्या स्टोच्या वरच्या बाजूला एक मोठं भगुनं ठेवलं होतं आणि त्या भगुन्यामध्ये काहीतरी शिजत होतं, काहीतरी शिजत होतं. आणि मग आणि ते शिजणं म्हणजे काय मुलांनो माहिती आहे का तुम्हाला? ते शिजणं म्हणजे काय, तर ते भगुनं आणि त्यातलं साहित्य काहीतरी वेगळं होतं. आता सांगता येतंय का नाही सांगणं काही गमतीचं आहे बरं का, पण गंमत कशी माहिती आहे का? गंमत अशी की असं आपल्या घरामध्ये आई जर, ए तुम्ही दूध पेला का रे? आई आपली दूध तापवते का नाही? दूध तापवताना समोरच थांबते, असं दूध उतू जाऊ म्हणून गेलं गेलं इकडं, त्या समजा इकडं बघलाली आई आपली आणि तिकडं दूध गेलं तर पळत पळत जाते आणि गॅस बंद करते, नाहीतर पाणी टाकते मध्ये. तर पाणी बी टाकायचं विसरलं तर दूध सांडतंय. दूध सांडलं तर तिथली फरशी साफ करता येते, घरातलं किचन साफ करता, सगळं साफ करता येते. पण मुलांनो, त्या दिवशी त्याला तिथं डोळे असे तेल घालून समोर थांबलं तरीही तरीही त्या भगुन्यात काय शिजत होतं, तरीही त्यानं उकळी मारली. आता भगुनं उकळी माराले, पहिल्यासारखं आपल्या गॅससारखं नाही, बंद केलं की लगेच. उकळी आली आली म्हणताना ती भगुनं उतरून ठेवायला पाहिजे होतं बरं का. उकळी आली आली म्हणताना काय करायचं होतं, ते भगुनं उतरून ठेवायला पाहिजे होतं. आता उतरायला काय पकड नाही ना काय नाही, काय करावं काय करावं, इकडे इकडे बघला, शर्ट काढलं, बटन काढलं, आबा बाबा बाबा बाबा, इतका डोसक्यात गोंधळ गोंधळ गोंधळ, काय का होईना म्हणलं की असं करून पटकन ती पोळकं भगुनं उचललं, पोळकं भगुनं उचललं आणि बाजूला ठेवलं.
बाजूला ठेवलं मुलांनो, त्याला हात लावल्याबरोबर चरारा असा हात भाजला. इतका जर जोरात हात भाजला मुलांनो, तुम्हाला साधं टाचणी जर टोचली तर तुम्ही काय करता माहिती आहे का? ठणाना बोंबलता तुम्ही, चिमटी घेतलं रडत येता इथपर्यंत, मला आज झालं तर झालं म्हणून. पण त्या माणसाला म्हणजे कोणत्या या माणसाला त्या दिवशी हाताला चिऱ्या पडल्या, हाताला फोडं उठले, तरी त्या माणसानं डोळ्यात पाणी काढलं नाही, असं असं देखील केलं नाही. तर पोळ्यास असं केलं असेल पण डोळ्यात पाणी नाही ना दुःख नाही ना असं हुलाले म्हणलं नाही ना काही नाही. त्यानं सहन काबर केलं ह्याचं उत्तर नंतर नंतर कळत गेलं त्या गोष्टीतल्या. ह्या व्यक्तीचं वागणं कसं आणि का गपची बसला त्यानं, तेवढं पोळलं तरी अरे बापरे पोळलं रे असं का म्हणला नाही त्यानं? काय कारण होतं? एकच कारण होतं मुलांनो, त्या भोगण्यामध्ये बॉम्ब तयार करायचं केमिकल शिजवलं जात होतं आणि ते जर जास्त उकळी फुटलं असतं तर तिथं स्फोट झाला असता आणि फुटून फुटून सगळ्या इंग्लंडमधल्या लोकाला कळालं असतं की भारताचा एक माणूस इंग्रजाच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी या लंडनमध्ये बॉम्ब तयार करतोय, हे कळालं असतं. आणि कळालं असतं तर इंग्रजाच्या विरुद्ध लढण्यासाठी काम करणारे, इंग्रजाच्या विरुद्ध लढणारे हे जे काम करणारे माणसं आहेत, क्रांतिकारक आहेत, भारताचे भारी भारी वजनदार देवापेक्षाही पुढचं काम करणारे, या पवित्र भूमीला आपलं रक्ताचा थेंब देऊन पवित्र करणारे सगळे उघडे पडले असते. या गोष्टीचं त्याला समाधान वाटलं. पोळ्याला दुःख वाटलं नाही. पोळ्याला दुःख वाटलं का? नाही. परंतु समाधान कसं वाटलं की आपली चोरी उघडी पडली नाही. म्हणून मुलांनो, अशा या व्यक्तीला आपण काय करायचं? शतशत नमन करायचं. नमन करायचं का? हात जोडा सगळ्यांनी. मदनलाल धिंगरा की, मदनलाल धिंगराचा, मदनलाल धिंगराचा, भारत माता की, वंदे मदनलाल धिंगराचा. आणि हे कोण होते? ते भगुन शिजवणारे माणसं कोण होते? व्यक्ती कोण होता? तर हा व्यक्ती होता मदनलाल धिंगरा. कोण होता? मदनलाल धिंगराच्या नावाने एक वेळेस जोरात क्लॅप करायचा. ओके.